एक्झाममध्ये आकडेवारीवर प्रश्न असतात, बरोबर नाही का? पहिल्यांदा हा विषय आपण का बरं घेत आहोत हे पहिल्यांदा बघून घ्या. हे दोन मॉडेल प्रश्न आणलेले आहे इकॉनॉमिक्सचे लगतच्या पूर्वपरीक्षेमधील. दुसरा प्रश्न पहिल्यांदा बघा, दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात सकल देशांतर्गत उत्पादन म्हणजे जीडीपी वाढीसह भारताचा विकास मजबूत राहील आणि वाढीच्या मार्गावर सुरू राहण्याचा काय अंदाज आहे? तो म्हणते किती आहे अंदाज, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात रे? कोणतं मेट कुठं आहे रे पोर हो? India's growth remain robust with the G D P financial year पंचवीस आणि it is the projected. समजलं काय प्रोजेक्टेड? चला कळलं? मी का दाखवून राहिलो माहितीये का? या प्रश्नाची लँग्वेज बघा. बघितली लँग्वेज? बघितली लँग्वेज? हे प्रश्न जो कार्यकर्ता सॉल्व्ह करतो त्याचा स्कोअर कंबाईन मध्ये साठ पार, राज्यसेवेमध्ये एकशे वीस पार. हे क्वेश्चन्स आहे ते. केंद्र शासनाच्या मान्यता प्राप्त स्टार्टअप मध्ये अखिल भारतीय स्तरावर महाराष्ट्र राज्याचा हिस्सा. कळलं का रे बाबा? हे ते प्रश्न आहे. आता दोन महिन्या दोन महिन्या कशाला बाबा, हप्त्याभराच्या आधीचे प्रश्न आहे, हे आठवड्याभर आधीचा, हा एक वर्ष आधीचा. म्हणजेच इकॉनॉमिक्स मध्ये त्या पंधरा पैकी पाच प्रश्न असे आहे जे बालभारतीच्या बालभारतीच्या पोरांचे आहे. बालभारतीचे पोरं म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये किती बँकेचं राष्ट्रीयकरण केलं? किती? चौदा. याला बालभारती प्रश्न म्हणतात. वरण भात पोरं तूप टाकून. चला कळलं? म्हणजे तुमचा एक वरून पाच वर ते प्रश्न आणतात, पाच वरून दहा वर तुम्हाला कोणते प्रश्न आणतात? थोडेफार ट्रिकी. आणि दहा वरून जे वर नेतात ना तीन प्रश्न तुम्हाला, किती? तीन. त्यात हे प्रश्न आहे. आणि हे प्रश्न पास पर्यंत पोहोचवणारे नाही, पास करणारे आहे. आणि याचा सोर्स या प्रकारच्या न्यूज आहे. प्रेडिक्ट्स आहे शब्द आहे की नाही? लँग्वेज सेम. हे मी पहिल्यांदा सांगत आहो असं नाही आहे. याच्या आधी माझे युट्यूबवर बरेचसे लेक्चर्स आहे की बाबा न्यूजपेपर वाचा, विषय कळला का? कारण तिथून सोर्स एक्झामिनर चेंज झालाय बरं का. तुम्ही कोणत्याही त्याला काय म्हणतात की तज्ञाला विचारलं की बाबा एक वर्ष आधीचा एक्झामिनर आणि आताचा एक्झामिनर सारखा आहे का? सारखा नाही, वेगळा आहे आणि एकमेकाच्या विरोधी पण आहे. कंबाईनच्या पोरांना वेळ नाही पुरला ना. अरे समजला का बरं? मल्टी लायनर स्टेटमेंट आणून राहिला. तर मला असं वाटतं मी नंतर बोलतो या विषयावर. पहिले आपल्या कार्यक्रमाला काय करतो सुरुवात. G D P grow at seven point four percent in दोन हजार किती पंचवीस सव्वीस. बघा आठ दिवसाआधी चोवीस पंचवीसचा डाटा विचारला. अरे कळला का? आणि लगेच आठ आठ दिवसाच्या तीन दिवसाआधी आणि पंचवीस सव्वीसचा काय आलं? प्रोजेक्शन आलं.
गव्हर्नमेंट प्रेडिक्ट्स म्हणजे प्रेडिक्ट करून आलं in first advance estimate for the year. इयरचा अर्थ काय होतो? Financial year. अरे कळलं का रे बाबा? ठीक आहे. आणि हीच न्यूज मराठीमध्ये बघा, अर्थव्यवस्थेची चार पॉईंट टक्के दराने दौड, पंचवीस सव्वीसच्या पहिला आगाऊ अंदाज, त्याला म्हणतात इस्टिमेट. आहे मराठीमध्ये पण न्यूज. पण आज तुझ्याकडनं जर ही न्यूज सुटली तर समजलं का रे, आकडे पाठांतर करायचे नाही आहे. मी सांगतो आकडे कसे करायचे आहेत, तर पहिले मला पूर्ण शिकू द्या. चला समजलं इथपर्यंत. आता बघा पहिल्यांदा विषय काय तो पहिल्यांदा आपण समजून घेऊ. ठीक आहे, तो विषय समजून घेऊ. तो विषय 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 याच्यामध्ये बघा, विषय इथं दिलाय. ठीक आहे, चला आता बघा जे पंचवीस सव्वीसचा डाटा आहे ना तो तुम्हाला दाखवायचा होता. पहिल्यांदा बघा बेसिक प्रश्न, जीडीपी म्हणजे काय? टेक्निकलमध्ये काय जाऊ नये आपण. जीडीपीचा बेसिक अर्थ काय होतो म्हणजे आजची न्यूज समजण्यासाठी की देशाअंतर्गत जेवढ्या काय निर्माण झाल्या रे वस्तू आणि सेवा, गुड्स अँड सर्व्हिस, त्याचं मेजरमेंट, त्याचं मोजमाप कशामध्ये, पैशामध्ये, त्याला आपण म्हणतो जीडीपी. चला कळलं इथपर्यंत? ओके. हे मोजमाप कोण करते? तर ही मोजमाप करणारी जी संस्था आहे त्याला म्हणतात नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस म्हणजे एनएसओ. पहिले हे काम करत होतं सीएसओ, सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस. दोन हजार एकोणीस मध्ये सीएसओ आणि एनएसएसओ या दोघांचं काय झालं, मर्ज झालं आणि ही संस्था स्थापन झाली. चला पहिला मुद्दा क्लिअर. आता जीडीपीचं मोजमाप का बरं इम्पॉर्टंट आहे? याचं कारण असं आहे, जेवढ्या वस्तू आणि सेवेची निर्मिती होईल तेवढं मला सांगा इकॉनॉमीमध्ये रोजगार कमी की जास्त, बरोबर? आणि जेवढं रोजगार जास्त तेवढं इकॉनॉमीमध्ये काय तयार होईल, डिमांड. आणि मागणी ही आणखी लक्षात ठेवायचं उत्पादनाला काय देते, चालना. आणि जेवढं उत्पादन जास्त तेवढं रोजगार निर्मिती कमी की जास्त. त्यामुळे जीडीपी हे अर्थव्यवस्थेचं अंतर्गत चक्र निर्धारित करते. जर भविष्यामध्ये आयोगात प्रश्न विचारला पूर्वपरीक्षेमध्ये की पुढीलपैकी स्थूल देशांतर्गत उत्पन्नाचे महत्त्व सांगा, नंबर एक व्यापार चक्र निर्धारित करते, तर ते या प्रकारचं असेल. ते कोणते प्रश्न येणार आहे याच्यावर कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे बरं का. पीवाय क्यू बेस जर तुम्ही गेले तर ते कसं होईल माहितीये का, एका सर्टन लेवलपर्यंत जाल, पीवाय क्यू वरून थोडं एफ I Q वर जंप मारा. तर यामुळे जीडीपी अत्यंत काय इम्पॉर्टंट आहे. पहिला मुद्दा क्लिअर. आता थोडं पुढे जाऊ. आता या जीडीपीचं मोजमाप एकतर क्वार्टरली होते म्हणजे तिमाहीनं, आणि एकतर लक्षात ठेवायचं काय होते, वार्षिक होते. लक्षात ठेवायचं I I P index of industrial production जो आपल्या औद्योगिक उत्पादनाबद्दल बोलतो, सीपीआय जो आपल्या भाववाढीबद्दल बोलतो, हे महिन्याला येतात, दर महिन्याला. जीडीपीचे आकडे नंबर एक तिमाही आणि काय वार्षिक. हलकाच आयोग प्रश्न विचारून टाकेल की जीडीपीची मोजमाप पुढीलपैकी कशी केल्या जाते. समजलं का रे? तिमाही, महिनी महिन्याची, तिमाही, द्विमाही, वार्षिक, दोन उत्तर, तिमाही आणि वार्षिक. महिन्याचा GDP मोजला जात नाही. पहिला मुद्दा क्लिअर. यामध्ये जे आपलं आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस आता संपेल, आता एप्रिल महिन्यामध्ये, अरे कळलं का रे, म्हणजे काही तीन महिने काय बाकी आहे. ते म्हणतात की आता तीन महिने जे आमचे बाकी आहे, तर आतापर्यंत आमचा असा अंदाज आहे, पहिला असा अंदाज आहे, पहिला अंदाज कुठं या तीन महिने सोडून, अरे कळलं का रे बाबा, की GDP ग्रोथ रेट किती राहील भारताची, सेवन पॉईंट फोर पर्सेंट राहील. टार्गेट आपलं एट पॉईंट टू पर्सेंट होतं, समजलं? टार्गेट किती, एट पॉईंट टू, बरोबर. पहिलं ऍडव्हान्स एस्टिमेट म्हणजे पहिलं की मला असं वाटते की या वर्षी आतापर्यंतच्या परफॉर्मन्सवर मी पूर्वपरीक्षा पास होऊ शकतो, कळलं का रे? मग तीन महिन्यात तेव्हा क्रिकेट मॅच खेळताना आठवते का तुम्हाला की याच तऱ्हेनं जर खेळत गेले तर एवढ्या स्कोर क्रिकेट टीम बनवू शकते, समजलं ना? तसे फर्स्ट ऍडव्हान्स एस्टिमेट आहे. सेकंड ऍडव्हान्स एस्टिमेट हे येणार बजेटमध्ये, आता महिनाभरात आहे ना, आहे ना त्याच्यामध्ये. आणि थर्ड म्हणजे मग प्रॉपर. चला कळली इथपर्यंत? तर ते किती, सेवन पॉईंट फोर पर्सेंट. चला कळलं? आता बघा या पंचवीस सव्वीसच्या पहिल्या क्वार्टरमध्ये, हे बघा क्यू वन म्हणजे फर्स्ट क्वार्टरमध्ये, बरोबर, आपली GDP growth rate seven point eight percent न ग्रो केली. पहिलं क्वार्टर कळलं का रे? एप्रिल मे जून, कळली इथपर्यंत? जे क्वार्टर टू आहे त्यामध्ये एट पॉईंट टू न ग्रोथ केली, जुलै ऑगस्ट सप्टेंबर, अरे कळलं का रे? आणि ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरचे आकडे यायचे बाकी आहे. पण तो म्हणतो हे पकडून म्हणजे नऊ महिन्याचे पकडून किती होईल, सेवन पॉईंट फोर. आणि लक्षात ठेवायचं हे मोठा आकडा आहे बरं का, एट पॉईंट टू. हा आतापर्यंतचा क्वार्टरली आपला सर्वात मोठा ग्रोथ रेट होता. क्वार्टरली डाटा विचारत नाही आयोग, विषय कळला का? त्यामुळे आपण भर पण देत नाही. पण लक्षात ठेवा हा बेंचमार्क डाटा होता, किती, एट पॉईंट टू पर्सेंट, समजलं? तर ते म्हणते सेवन पॉईंट फोर पर्सेंट राहील. Is that clear? एकदम परफेक्ट. आता बघा विषय काय आहे. विषय हा आहे, याच वर्षी म्हणजे दोन हजार किती मध्ये रे, चोवीस पंचवीस मध्ये भारताची ग्रोथ रेट किती होती, सहा पॉईंट पाच पर्सेंट. आणि हा आयोगाचा त्याला काय म्हणतात की तुमचा काय होता, हा प्रश्न होता. हे बघा किती, चोवीस पंचवीस सहा पॉईंट पाच पर्सेंट. सहज पोरं उत्तर लावून आले बरं का आपले. तर एक तास इथं आपले पोरं तर करेक्ट करणार, तुम्ही काळजी करू नका. पण इथं पोरांनी वेळ वाचवला आपला, त्याचं लक्ष इकडे तिकडे गेलंच नाही बघा कुठंच. विषय कळला किती, सहा पॉईंट किती, पाच पर्सेंट आहे. ऍज it is हे सोर्स आहे, त्याला काय म्हणतात की अशा प्रकारच्या प्रश्नाचं. म्हणून जे पोरं बासष्टावर पासष्टावर कट ऑफ नेऊन राहिले ना, त्या पोरांचे सोर्स हे आहे. जर तू या वर्षी नापास होऊन राहिला तर पुढच्या वर्षी काहीतरी तू सोर्स अपग्रेड कर ना बाबा. तर कारण शेवटी मार्क माहितीवर येते, बाकी दुसरा सोर्स नाही बरं का मार्क वाढवण्याचा, एकच आहे माहिती इनरिच करणे. परफेक्ट. आता बघा हे जे सेवन पॉईंट त्याला काय म्हणतात, इकडे आपण डाटा घेऊन टाकू, चला लक्ष द्या इथपर्यंत. आता बघा, समजा आयोगानं आता डायरेक्ट मी हिट प्रश्न विचारतो, बघ रे बाबा हिट प्रश्न म्हणजे बघ अभ्यास कसा करायला पाहिजे. मी विचारलं दोन हजार सॉरी दोन हजार वीस एकवीस मध्ये भारताचा वृद्धी दर पुढीलपैकी किती होता? कळलं? आयोग अशी आडवे तिडवे प्रश्न विचारत नाही. मग तुमच्या याच्यामधनं एक वाक्य बाहेर येईल, ओ सर वीस एकवीस पाच वर्ष आधी एवढे पाठ करायचे का? नाही. जेव्हा तुम्ही डाटा इंटरप्रिटेशन करता इकॉनॉमिक्समध्ये तेव्हा मागच्या पाच सात वर्षामध्ये आयोग असाच डाटा विचारतो जो प्रॉमिनंट असेल. जसं वीस एकवीस मध्ये भारताची जीडीपी ग्रोथ रेट ही मायनस मध्ये आहे. अरे कळलं का रे? म्हणून आयोगानं तो प्रश्न विचारू शकतो. Is that clear? आणि त्यानंतर वीस एकवीस नंतर बघा, वीस एकवीस नंतर एकवीस बावीसचा डाटा बघा, त्यामध्ये जीडीपी ग्रोथ रेट ह्या दशकातली सर्वाधिक आहे. अरे कळलं का? म्हणजे जर त्यानं वीस एकवीस विचारलं तर नवल वाटू देऊ नका आणि एकवीस बावीस विचारलं तरी नवल वाटू देऊ नका. समजलं मी काय म्हटलं? या प्रकारे सोर्स वापरा. आणि हे आपल्या नोट्समध्ये बघा, वीस एकवीस मायनस फाईव्ह पॉईंट एट, एकवीस बावीस मध्ये सर्वाधिक ग्रोथ, बावीस तेवीस विचारणार नाही, तेवीस चोवीस मध्ये ओके नाईन पॉईंट किती टू हे प्रोव्हिजन, आणि चोवीस पंचवीस मध्ये six point five percent as it is प्रश्न कळलं का? आणि आता इथं मी अपडेट करणार दोन हजार किती पंचवीस सव्वीस मध्ये सेवन पॉईंट फोर पर्सेंट आणि इथे देणार first advance estimate F A E. अरे कळलं का रे? कळलं? आता बघा, हा जो सेवन पॉईंट फोर पर्सेंट जे जीडीपी ग्रोथ रेट ओके हे दाखवून राहिलं, सेवन पॉईंट फोर पर्सेंट जे दाखवून राहिलं ओके, हे आहे लक्षात ठेवायचं तुमचं रिअल जीडीपी. कुठलं जीडीपी? रिअल. आणि हेच नॉमिनल जीडीपी आठ पॉईंट टू पर्सेंट राहणार आहे. समजलं का? आता रिअल म्हणजे काय, नॉमिनल म्हणजे काय ते पण समजणं गरजेचं आहे ना, ते पण समजून सांगतो, काळजी करू नका. जेव्हा तुम्ही आजच्या वस्तूला जेव्हा तुम्ही आजच्या किमतीसोबत काय करता, कॅल्क्युलेट करता, टुडेज गुड्स आणि टुडेज काय प्राइस, आजच्या वस्तूला आजच्या किमतीसोबत जेव्हा काय करता, कॅल्क्युलेट करता, तेव्हा जे निघते त्याला म्हणतात नॉमिनल जीडीपी, नाममात्र जीडीपी. आणि जेव्हा तुम्ही आजच्या वस्तूला जेव्हा तुम्ही बेस किमतीसोबत, म्हणजे जिथून जीडीपी मोजायला काय झाली होती सुरुवात, आपली जीडीपी मोजायला सुरुवात कुठून झाली, अकरा बारा पासनं, तो बेस इयर आहे ना. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये तो बेस इयर काय होणार, चेंज होणार. सव्वीस फेब्रुवारीला भारताचा बेस इयर काय होणार आहे, चेंज होणार आहे. तेव्हा मी अपडेट करून देतो तुम्हाला आणि तेव्हा प्रश्न बनेल. कळलं? आजच्या वस्तूला बेस प्राइस सोबत गुणल्यास जे निघेल त्याला म्हणतात कोणतं जीडीपी, रिअल जीडीपी. म्हणजे मी असं म्हणू का, रिअल जीडीपी मध्ये आजचं इन्फ्लेशन ऍड नसते.
हो की नाही? आणि नॉमिनल मध्ये आजचे इन्फ्लेशन ऍड असते, बरोबर? मग आयोग जर ऍडव्हान्स लेवलवर गेला आणि जर विचारलं रिअल जीडीपी जास्त राहील की nominal G D P? Always nominal G D P काय राहील? जास्त. रिअल काय राहील? कमी. आणि मग विचारेल की बाबा नॉमिनल जीडीपी ही रिअल जीडीपी पेक्षा काय राहते? कमी. तर डोकं ठिकाणावर ठेवून उत्तर द्यायचं. That is new pattern of examination. हा आहे प्रश्नांचा नवीन पॅटर्न कंबाईन राज्यसेवेचा पूर्व परीक्षेचा इकॉनॉमिक्सचा. चला कळलं? तर तो म्हणतो हे जीडीपी किती राहणार? सेवन पॉईंट फोर पर्सेंट आणि हे किती राहणार? Eight point two percent. कळली प्रथम? कामाचा आहे कोणतं? सेवन पॉईंट फोर पर्सेंट. कारण जीडीपी म्हणजे वस्तू आणि सेवेची निर्मिती असते, किमतीचं मोजमाप नसते. इथपर्यंत पुन्हा आपण परत जाऊ, पुन्हा बघा. ठीक आहे, ओके, शक्यता आहे. ओके ओके, हे का बघा, हे बघा, हे बघा, हे बघा रे, हे बरोबर. मागील आर्थिक वर्षात नोंदवल्या गेलेल्या सहा पॉईंट पाच आहे पीवाय क्यू तुमचा पाच दिवसाआधीचा, ऑनलाईन वाले दिसत नसेल ना, झूम करा, मी टेलिग्रामवर टाकतो. हे बघा आहे पीवाय, मी तुम्हाला ते हे शोधत होतो. हे बघा आहे की नाही सहा पॉईंट पाच. आता पेपरमध्ये न्यूज आली होती, युट्यूबवरच माझा तो सोर्स आहे. आणि जेवढी इकॉनॉमीचे प्रश्न आहे ना कंबाईनचे, त्यातले अर्धे प्रश्न माझ्या युट्यूबवरच आहे, समजले? पण हे बघा आहे इथं सहा पॉईंट पाच पर्सेंट इथपर्यंत. आणि आता तो सेवन पॉईंट किती फोर, पण आपण त्याला काय म्हणतात की आणि तेवीस चोवीस मध्ये किती होता? नाईन पॉईंट टू, एवढा वाढला. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की बेसिकली तुम्हाला हे आकडेवारी करणं काय होतं गरजेचं. एकदम परफेक्ट, काय प्रॉब्लेम नाही. मग आता मला सांगा पंचवीस सव्वीस अथवा अथवा आकडे पाठ नाही करायचे. आता इस्टिमेट आहे सात पॉईंट चार, तीन महिने फक्त बाकी आहे. मग आता जीडीपी सात वरून डायरेक्ट कितीवर जाईल? बारा तेरावर जाईल का? लय झाली सात पॉईंट चार वरून सात ते आठच्या मधात, बरोबर? पण काही झालं तरी हा सात आकडा फिक्स राहील. मग तुला एलिमिनेशन करायला कामी पडते ना, ते एलिमिनेशन करायला पण डोकं लागते आणि डोक्यामध्ये माहिती पाहिजे, समजलं का? नाही दाखव बरं एलिमिनेशन लावून मला. पुढे आला प्रश्न तो, हा प्रश्न पुढे आला दिसतंय का बघा, आला का? लाव बरं एलिमिनेशन इथं. इथं एलिमिनेशन तेव्हाच लागेल जेव्हा काहीतरी मिळता जुळता आकडा लक्षात असेल, समजलं? अरे कळलं का? जर त्यानं विचारलं असतं पंचवीस सव्वीसचा अंदाज सांगा, तर मिळता जुळता आकडा कोणता आहे? Eight point two. अरे कळलं का रे? Eight point five. इथं काय पाहिजे पण पंचवीस सव्वीस, आणि किती आपण सेवन पॉईंट फोर काय केलं, आपला फर्स्ट रिवाइज एस्टिमेट आहे. याच्या तऱ्हेनं जर उदाहरणार्थ जर तुम्हाला एफ आर बी एम विचारलं किंवा तुम्हाला राजकोषीय तूट विचारलं, प्रश्न होता राजकोषीय त्रुटीचा, त्याचा आकडे जर विचारले शंभर टक्के तो आकडा चारच्या वर आणि सहाच्या आत असणार, किंवा चाळीस पन्नास नसणार. एलिमिनेशन लावायला या प्रकारे तुमच्याजवळ माहिती असणं गरजेची आहे. म्हणून आपण बेसिक लेक्चरमध्ये त्यावर खूप जास्त भर देतो. विषय कळलं? आता जीडीपीवर कर्जाचं प्रमाण शंभर टक्के माहिती आहे, ते चाळीस पन्नासच्या वरच असेल. कळलं का? जीडीपी मध्ये सेवा क्षेत्राचं प्रमाण शंभर टक्के माहिती आहे, पन्नासच्या वरच असेल. जीडीपी मध्ये ॲग्रीचं प्रमाण वीसच्या आत असेल. एवढी जरी तुझ्याकडे माहिती असेल ना तरी मिळता जुळता आकडा तरी तू उडवून टाकतं. याला म्हणतात एलिमिनेशन. त्याला सुद्धा माहिती पाहिजे, त्याला सुद्धा तुला अभ्यासक्रम पूर्ण करावा लागतो. समजली इथपर्यंत? कृषी क्षेत्र वीसच्या वर तीसच्या आत शंभर टक्के या तऱ्हेनं. तर हे एक बेसिक थोडं होतं की का बरं त्याला काय म्हणतात की म्हणजे जीडीपीचा फर्स्ट ॲडव्हान्स एस्टिमेट. आता बजेट येऊन आलं लगेच आणि हे माहिती तुमच्याकडे असणं काय गरजेची आहे. आणि हे तुमचं मी टेलिग्रामवर टाकतो सगळं, इकडे बघून घ्या. चला हे बघा रे, चोवीस पंचवीस सिक्स पॉईंट किती फाईव्ह पर्सेंट. ठीक आहे. आता इथं सरकारचं म्हणणं असं आहे की बाबा टार्गेटच्या आम्ही काय आहो, अतिशय काय म्हणजे जवळ आहो, कारण एट पॉईंट टू काय आपलं टार्गेट आहे आणि सेवन पॉईंट टू म्हणजे वन पर्सेंटचाच गॅप आहे ना, राऊंड फिगर रे किती वन पर्सेंटचा. त्यामुळे त्याच्या मधात कुठेतरी आपण काय होऊ, अचिवेबल होऊ, जर सगळं ठीक राहिलं तर, बरोबर नाही का? कारण आता ठीक म्हणजे दुष्काळ नाही पडला पाहिजे की अजून काही आपत्ती नाही आली पाहिजे, त्याचा परिणाम जीडीपी वृद्धीवर पडत असतो ना. ठीक आहे. तर यात्रा नाही, जे लोक ऑनलाईनवाले आहे, ऑनलाईनवाल्यांना एक सूचना होत्या पटपट. हे बघा रे पोरो, आपली तेरा तारखेला कुठे रे बाबा, तेरा तारखेला आरंभ टू पॉईंट झिरो हे राज्यसेवेची बॅच चालू होत आहे. जर तुम्ही पुण्यात असाल तर तुम्ही लेक्चर अटेंड करू शकता सकाळी दहा वाजता तेरा तारखेला. न्यू इयर ऑफर आपल्या संपत आहे. कोड काय आहे वापरून घ्या, अभिजित ट्वेंटी, ओके. आणि ए बी एच आय पन्नास हे कंबाईनवाल्यांनी वापरायचं आहे, ट्वेंटी हे डिस्क्रिप्टिव्हवाल्यांनी वापरायचं आहे. हे काय आहे, हे याचं आहे. ठीक आहे इथपर्यंत. बाकी सगळ्या गोष्टी माहीत आहेच ते. ठीक, चलो.